नमस्कार, देवश्री किचन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण व्हेज सँडविच कसं तयार करायचं ते पाहणार आहोत. तर व्हेज सँडविच करण्यासाठी यामध्ये भरपूर भाज्याचा वापर केला जातो आणि हिवाळा म्हटलं की आपल्याला ज्या पाहिजेत त्या भाज्या बाजारामध्ये आलेल्या असतात. हिवाळ्यामध्ये भरपूर भाज्या असतात, पण मुले काही भाज्या खायचं नाव घेत नाहीत. तर कोणती भाजी हे अगोदर विचारतात. तर या सगळ्या भाज्या मुलांच्या पोटामध्ये जाव्यात यासाठी आज आपण हे व्हेज सँडविच तयार करतोय. कारण सँडविच म्हटलं की मुलांना खूप आवडतं. अगदी तुम्ही त्यामध्ये काहीही घाला, मुले आवडीने खातात. तर त्यासाठी चटपटीत अशी हिरवी चटणी म्हणजेच पुदिन्याची चटणी कशी करायची ते सुद्धा आज मी तुम्हाला दाखवणार आहे. मस्त आणि सोपी रेसिपी आहे आणि सँडविच मुलांच्या आवडीचं आहे. त्याचबरोबर यातून आपण भरपूर मुलांना भाज्या खाऊ घालू शकतो. त्यासाठी ही सँडविचची रेसिपी शेवटपर्यंत पहा. आवडल्यास एक लाईक मात्र नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज सँडविच बनवण्यासाठी इथे मी 2 बटाटे शिजवून घेतलेली आहेत, त्याच्यावरची सालं काढून घेतलेली आहेत आणि भाज्यांमध्ये कांदा, टोमॅटो, कोबी, ढोबळी मिरची आणि गाजर घेतलेला आहे. तुम्हाला यामध्ये आणखी भाज्या ऍड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता. माझ्याकडे ज्या भाज्या आहेत त्या मी घेतलेल्या आहेत. आणि इथे आपल्याला ब्रेड लागणार आहे आणि बटर लागणार आहे, चवीनुसार मीठ, अगदी थोडंसं काळी मिरी पूड लागणार आहे, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार चिली फ्लेक्स लागणार आहे. तर सुरुवातीला आपण सँडविचचं स्टफिंग तयार करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी ही शिजवून घेतलेली बटाटे हाताने मॅश करून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही मॅशरने सुद्धा करू शकता, पण खूप बारीक करायची नाही, तर थोडीशी अशी जाडसर ही बटाटे फक्त फोडून घ्यायची आहे. आता यामध्ये आपण या सगळ्या भाज्या घालून घेऊयात. आणि यामध्येच तुम्हाला जेवढं तिखट हवं आहे त्यानुसार तुम्ही चिली फ्लेक्स घालू शकता आणि थोडीशी काळी मिरी पूड, अर्धा चमचा चाट मसाला आणि चवीनुसार मीठ. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात.
इथे आपलं हे व्हेज सँडविच स्टफिंग तयार झालेलं आहे. आता आपण सँडविचसाठी लागणारी हिरवी चटणी तयार करून घेऊया. आता हिरवी चटणी करण्यासाठी इथे मी साधारण 1 वाटी एवढी कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धी वाटी एवढा पुदिना घेतलेला आहे. तर कधीही चटणी करताना कोथिंबीरीचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे या चटणीची चव छान लागते. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 1 लिंबू घेतलेला आहे, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडंसं आल्याचा तुकडा घेतलेला आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरं, चवीनुसार मीठ आणि साधारण 2 चमचे एवढे मी डाळे घेतलेले आहेत. तर आता आपण याची चटणी तयार करून घेऊयात. तर सुरुवातीला आपल्याला यामध्ये हे डाळे घालायचे आहेत. डाळे घातल्यामुळे या चटणीला चवही छान येते आणि चटणीचा जो थिकनेस असतो तो वाढण्यास मदत होते, त्यामुळे एकसारखी चटणी आपली तयार होते. कोथिंबीर, पुदिना, त्याचबरोबर जिरं, 2 हिरव्या मिरच्या किंवा तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही यामध्ये आणखी मिरची घालू शकता. चवीनुसार मीठ आणि आता आपण यामध्ये लिंबू पिळूया. लिंबू पिळून झाल्यानंतर यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालूया आणि याची मिक्सरवरती मस्त अशी दाटसर चटणी तयार करून घेऊया. इथे आपली मस्त अशी पुदिन्याची चटणी तयार झालेली आहे. एकदम मस्त असा छान दाटसरपणा आलेला आहे आणि चवीला तर भन्नाट लागते, एकदम भारी. तुम्ही ही चटणी कुठल्याही चाटसाठी वापरू शकता. तर अशा पद्धतीने आपली मस्त अशी चटणी तयार झाली. आता आपण सँडविच करायला सुरुवात करूया. सँडविच तयार करण्यासाठी इथे आपलं सगळं तयार झालेलं आहे. तर सुरुवातीला आपण 2 ब्रेडचे स्लाइस घेऊया आणि त्याला चटणी लावून घेऊया. अशा पद्धतीने तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही चटणी लावू शकता. इथे साधारण 2 चमचे एवढी मी चटणी लावून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा ही चटणी लावून घ्यायची आहे. आणि याच्यावरती आता आपल्याला तयार करून घेतलेलं भाज्यांचं स्टफिंग घालायचं आहे. भरपूर असं स्टफिंग मी ब्रेडला लावून घेतलेलं आहे. वरून आपण हा दुसरा ब्रेड लावूया आणि याला वरून बटर लावून घ्यायचं आहे. तुम्हाला बटर नको असेल तर तुम्ही मुलांसाठी बनवताय तर थोडंसं तूप लावलं तरी चालेल किंवा तेल लावलं तरी सुद्धा चालेल. तर इथे मी बटरचा वापर करते आहे. मुलांसाठी जर तुम्हाला आणखी पौष्टिक करायचं असेल तर तुम्ही तूप लावू शकता. असंच आपण दुसऱ्या बाजूला सुद्धा बटर लावून घेऊया.
दोन्ही बाजूला छान बटर लावून घेतलेलं आहे. आता आपण हे सँडविच टोस्टरमध्ये ठेवून हे सँडविच भाजून घेऊया. एकदम बारीक गॅसवरती मी सँडविच टोस्टर ठेवलेला आहे. याला सुद्धा थोडंसं दोन्ही बाजूनी बटर लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं मी लावून घेतलंय आणि आता याच्यावरती आपण हे तयार करून घेतलेलं सँडविच ठेवूया आणि याला बंद करूया. आणि बारीक गॅसवरती दोन्ही बाजूनी हे पलटून सँडविच टोस्टर आपल्याला हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजूनी उलट पुलट करून मी हे सँडविच भाजून घेतले. तुम्ही पाहू शकताय मस्त असा रंग आलेला आहे आणि दोन्ही बाजूनी असंच एकदम क्रिस्पी असं हे सँडविच भाजलं गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आणि अशाच पद्धतीने आपण हे दुसरं सँडविच सुद्धा करून घेऊया. गॅस एकदम बारीक ठेवायचा. गॅस तुम्ही जरा तरी मोठा ठेवला तरी हे करपू शकतं आणि आतल्या जे स्टफिंग आहे त्यामध्ये आपण ज्या कच्च्या भाज्या घातल्यात त्या अजिबात शिजल्या जाणार नाहीत. त्यासाठी आपल्याला गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे आणि खरपूस असं हे सँडविच भाजून घ्यायचं आहे. मस्त असं चविष्ट, वरून क्रिस्पी आणि आतून पौष्टिक असं व्हेज सँडविच आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही आवाज ऐकू शकता किती मस्त असं क्रिस्पी झालेलं आहे. मी तुम्हाला एक कट करून दाखवते. हे पहा, आतून सुद्धा तुम्ही पाहू शकता मस्त असं स्टफिंग आपलं दिसतंय आणि भरपूर असं यामध्ये मी स्टफिंग घातलेलं आहे, कारण आता सध्या जो सीझन आहे तो भरपूर भाज्यांचा आहे. या सीझनमध्ये भरपूर भाज्या मिळतात, पण मुलांना मात्र भाज्या अजिबात आवडत नाहीत आणि मुले भाज्या खायचं म्हटलं की खूप कासकूस करतात. तर त्यासाठी आपल्याला अशा पद्धतीने त्यांच्या आवडीचं जर व्हेज सँडविच करून दिलं तर आवडीने मुले खातील आणि यातून भरपूर मुलांच्या पोटामध्ये भाज्या जातील. आणि झटपट तयार होणारी ही पुदिनाची हिरवी चटणी सुद्धा आपली तयार आहे. खूप पौष्टिक अशी रेसिपी आहे. व्हेज सँडविच तुम्ही मुलांना नक्कीच करून देऊ शकता. मस्त आणि सोपी रेसिपी आहे, मुलांच्या आवडीची रेसिपी आहे. ही व्हेज सँडविचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. या रेसिपीला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.